खोपोली पालिकेचा रात्रीस खेळ चाले, शासकीय सुट्टी असतानाही सार्वजनिक शौचालय तोडले, मनसे आक्रमक, आंदोलनाचा इशारा. खोपोली नगर परिषदेच्या निधीतून सम्राट अशोक नगरमध्ये लाखो रुपये खर्च करून बांधलेली शौचालयाची इमारत नगर परिषदेच्या बांधकाम विभागाने जमीनदोस्त केल्याची धक्कादायक घटना गुरुवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास घडली. बुद्ध पौर्णिमेची शासकीय सुट्टी असतानाही मुख्याधिकाऱ्यांनी रात्रीचा खेळ करत शौचालय तोडल्याने मनसेचे पदाधिकारी आक्रमक झाले असून या प्रकरणात वरिष्ठ स्तरावर तक्रारी करून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शहर संघटक सतीश एरुणकर यांनी दिला आहे. खोपोली नगरपालिकेच्या निधीतून माउंटन व्ह्यू सोसायटी समोर दोन हजार एकोणीस मध्ये चार शीटचे शौचालय बांधण्यात आले होते. शौचालया शेजारील जागेवर सध्या मोठ्या प्रमाणात माती भराव सुरू आहे. गुरुवारी बुद्ध जयंतीची शासकीय सुट्टी असतानाही बांधकाम विभागाने अंधाराचा फायदा घेत शौचालय जमीनदोस्त केले. या घटनेची माहिती मिळताच मनसेने आक्रमक पवित्रा घेत मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांना जाब विचारण्यासाठी पालिकेत धाव घेतली. मात्र मुख्याधिकारी पाटील कार्यालयात नसल्यामुळे बांधकाम अभियंता अनिल वाणी यांची भेट घेतली. या घटनेच्या विरोधात मनसेचे पदाधिकारी प्रचंड आक्रमक झाले असून संबंधितांवर फौजदारी गुन्हा दाखल केला नाही तर सोमवारपासून मुख्याधिकारी आणि बांधकाम अधिकाऱ्यांना कार्यालयात बसून देणार नाही, तसेच मुख्याधिकारी यांच्या विरोधात जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार करणार असल्याचा इशारा मनसेचे शहर संघटक सतीश एरुणकर यांनी दिला आहे.
आम्ही सीओना भेटायला आलो होतो, पण सीओ मुळात भेटले नाही आणि सीओ फोन म्हणजे फोन लावतो तर त्यांचा कंटिन्यू फोन व्यस्त येत आहे. मुळामध्ये माउंटेन व्ह्यूच्या समोर एक दोन हजार एक म्हणजे दोन एक वर्षापूर्वी संडास बांधला होता चार चार याचा चार सीटचा. मुळात तो संडास काल रात्री चोरीला गेला आणि आमचा आरोप आहे, आमच्या सगळं वासरंग ग्रामस्थ आणि मनसेचा एक आरोप आहे की तो संडास सीओंनी आणि संबंधित अधिकारी आहेत बांधकामाचे, त्यांनी तो संडास दरोडा करून तो चोरून नेलेला आहे आणि तो आम्हाला संडास मिळावा ही आमची माफक अपेक्षा आहे. हां, आम्हाला बांधकाम अभियंते वाणीसाहेब यांची चर्चा केली तर त्यांच्याकडं कुठल्याही प्रश्नाचं उत्तर नव्हतं, फक्त ते याच्यावरती उत्तर टाळाटाळी करत होते. त्याच्या त्या उत्तरांनी आम्हाला कुठल्याही प्रकारचं आमचं समाधान झालेलं नाही आहे. आम्ही त्यांना एक इंटिमेट दिलेला आहे, मंगळवारपर्यंत त्यांनी संबंधित ज्यांनी काही ते कृत्य केलं त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करावा, अन्यथा सी ओ आणि ते बांधकाम अभियंते यांना आम्ही त्यांच्या केबिनमध्ये बसू देणार नाही. आम्ही ॲग्रेसिव्ह भूमिकेने काय होईल ते आमच्या त्यांनी फौजदारी गुन्हे दाखल करावा, पण त्यांना आम्ही केबिनमध्ये बसून देणार नाही. त्यांनी फौजदारी गुन्हा दाखल केला नाही तर आणि आम्ही कलेक्टर, मुख्यमंत्र्यांपर्यंत या गोष्टीची छडा लावणार आहे, ही तक्रार करणार आहे आणि संबंधितांवरती फौजदारी गुन्हा करून त्यांना ताबडतोब सीओंना बडतर्फ करण्यात यावं ही आमची मागणी आहे.
यावेळी माजी नगरसेवक तुकाराम साबळे, महादू जाधव, मनसेचे शहर अध्यक्ष विश्वास दर्गे, वासरंग ग्रामस्थ निखिल सुर्वे, प्रमोद वेदक, जयेश सुर्वे, आपचे उपाध्यक्ष शिवा शिवचरण, वंचितचे शाखा अध्यक्ष बाळा राजगुरू यांच्यासह नागरिक उपस्थित होते. संदीप ओव्हाळ, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.